दंडोत प्रणाम. स्थान दर्शन या सदरामध्ये आज आपण श्री क्षेत्र गाढेसावरगाव, तालुका घनसांगवी, जिल्हा जालना येथील स्थान वंदन करत आहोत. स्थान पोथी अनुक्रमांक एकशे चोवीस मधील हे स्थान होय. या स्थानाला जाण्याचा मार्ग गाढेसावरगाव हे जालन्याहून लोंढेवाडी हिसवण खुर्द मार्गे सत्तावीस किलोमीटर अंतरावर आहे. गोलापांगरी ते गाढेसावरगाव चौदा किलोमीटर अंतरावर आहे. गोलापांगरी हे गाव जालना अंबड या मार्गावर आहे. करडगावहून गाढेसावरगाव माळी पिंपळगाव भूतगाव मार्गे बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्याचप्रमाणे गाढेसावरगावहून घनसांगवी बावीस किलोमीटर अंतरावर आहे व तीर्थपुरी चौतीस किलोमीटर अंतरावर आहे.
श्री क्षेत्र गाढेसावरगाव स्थान दर्शन.
स्थानांची माहिती. एक, वस्तीस्थान. हे स्थान गाढेसावरगावच्या उत्तरेस श्री अर्जुन तुकाराम डोंगरे यांच्या शेतात पूर्वाभिमुख देवळात आहे.
दंडोत प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार गुरुजी महानुभाव पंथ स्थान दर्शन या सदरामध्ये आज श्री क्षेत्र गाढेसावरगाव तालुका घनसांगवी जिल्हा जालना येथील स्थानावरती आपण आलेलो आहोत. सर्व सद्भक्तांनो, याही स्थानावरती मी साधारण दोन तीन वर्षापूर्वी येऊन गेलेलो होतो. या स्थानावर मला पुजारी वगैरे कोणी भेटलेले नव्हते, पण आज येथील पुजारी, काय नाव दादा?
अर्जुन तुकाराम डोंगरे.
अर्जुन तुकाराम डोंगरे मला इथे भेटलेले आहे. त्यांना भेटून खूप आनंद झाला. स्थान पोथीमध्ये डोंगरे म्हणून त्यांच्या शेतीतील हे स्थान आहे असा उल्लेख आहे. त्यांचे वडील आता सरलेले आहेत.
तुकाराम नारायण डोंगरे वडील होते
हा हा वडील होते. हा तुकाराम नारायण डोंगरे हे त्यांचे वडील होते, पण आता नाहीये.
तुकाराम नारायण डोंगरे.
आता अर्जुन दादा आपल्या बरोबर आहे. इथली तुम्ही सेवा करताय सर्व? ओके. तर सर्व सद्भक्तांनो, आपण अति महत्वाच्या स्थानावरती आलेलो आहोत. या स्थानाची लीळा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध काळात भाटेपुरीहून गाढेसावरगावला आले. त्यांचे या ठिकाणी एक रात्र वास्तव्य होते. स्थानपोथी. दुसऱ्या दिवशी ते येथून करडगावला गेले. गाढेसावरगावची एकूण स्थाने एक. अशा पद्धतीचं स्थानपोथी अनुक्रमांक एकशे चोवीस मध्ये याचा उल्लेख आलेला आहे. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे आपल्याला आवडला असेल नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आता प्रत्यक्ष स्थान वंदन आपण करणार आहोत. ते स्थान कसं आहे ते.
दंडोत प्रणाम. आपण गाढेसावरगाव येथील स्थान वंदन केलेलं आहे. आता अर्जुन दादा जे डोंगरे आहेत त्यांची जी शेती आहे आपण ती शेती पाहूया मागे. अतिशय शांत वातावरणात आहे. दादा किती झाडं आहेत एकूण? शंभर झाडं आहेत. बर बर बर. तर हे सगळीकडे आपल्याला मोसंबी आलेली दिसते पहा. खूप मोठ्या मोठ्या मोसंबी आहेत तिकडे पहा. याही साईडला मोठे मोठ्या मोसंबी आहेत. दंडोत प्रणाम अर्जुन दादा. हा, अर्जुन डोंगरे. आता किती झाडं आहेत इथे मोसंबीचे? शंभर झाडं आहेत. आणि शेती किती आहे इकडे आता?
एवढी एवढी अर्धा एक.
हे अर्धा एकर, त्याच्यामध्ये तुम्ही शंभर झाडं लावलेले आहेत. बर, आम्ही आता डोंगरे दादांची जी शेती आहे ती सध्या पाहत आहोत. स्थानवंदन केलंय आम्ही. पाणी वगैरे भरपूर असतं ना?
हा, बरं आहे थोडं.
बर बर. फार तिथपर्यंत का त्याचं ते?
नाही, हे झाडं झाडं.
हा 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 असं. रोड पासून अगदी जवळच आहे. या ठिकाणी एक फुलाचं झाड आहे, कायम फुलं असतात. हे पुरातन इथं वास्तू आहे. इकडं मागे आपण शेती पाहिलेली आहे. फुलं कायम असतात का इथं? असं असं असं. आणि हापशालाही पाणी कायमच असतं नाही का? ओके.
दंडवत प्रणाम. या ठिकाणी थोडंसं शांत राहिलो, थोडं स्मरण केलं, परमेश्वराला ही मागणी केली, सर्व सद्भक्तांना याही स्थानाचं दर्शन घडावं आणि मला देखील अनुसरणाचा योग यावा म्हणून मी परमेश्वर चरणी या ठिकाणी ही प्रार्थना केली आहे. सर्व भग सद्भक्तांनो, आपण महाराष्ट्रातील सर्व स्थान वंदन केलेलं आहे. प्रत्येक स्थानाला मी हीच विनंती करत आहे की मलाही धर्मकार्यासाठी अधिकाधिक प्रेरणा द्यावी, प्रसन्नता आपली लाभावी, हीच प्रभूचरणी प्रार्थना करत आहे. धन्यवाद.